Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
तीन एकर तुला मुलगी झाली म्हणून या माणसाला
जनार्दन बाळूगुंड त्यानं जमीन घेतली.
त्याने फसवून नेलं, यांनी फसवून नेलं आणि तीन एकर जमीन घेतली.
हम्म. बाळू जनार्दन गुंडनी जमीन आमच्या वडिलांकडून घेतली. ती जमीन परत आम्ही महागारी घेण्याचा प्रयत्न केला. बाळूगुंडानं दहा वर्षापूर्वी परत आम्हाला महागारी जमीन दे आम्हाला म्हणून दिली. त्यात बी सा सुधीर अरुण काकडे त्यानं परत त्यानं पण आम्हाला तीन एकर आमचं ठरलं की नंतर त्यानं आम्हाला दीड दीड एकराचं ठरल्यावर आमच्याकडे पैसे नव्हतं, तर आम्ही दुसरीकडं गोळा करायला तिथं पण आम्हाला दुसऱ्या अं, माणसाकडे गेलं की तिथं पण दमदाटी द्यायचा, पैसे ह्यांना देऊ नका म्हणून.
त्यांनी असंच केलं.
आणि नंतर आमच्या वडिलाच्या नावावर त्या बाळू जनार्दन तीन एकर आम्हाला माघारी दिल्यावर त्यानंच परत बी घेतली आणि आमचं दीड एकराचं पैसे ने अं, सुधीर अरुण का
नितीन गुंडाने दमदाटी दिली.
त्यानं महिला डोळ्यात पाणी आणून, लहान लेकरू आहे त्यांचं, एक वर्ष सुद्धा झाले नाही त्या लेकराला. अशा अवस्थेत कुटुंब डोळ्यात पाणी आणून टाहो फोडून ह्या रजिस्टर कार्यालयात न्याय मागतोय. माननीय मोहोळच्या तहसीलदार साहेबांना मी स्वतः आणि कार्यकर्ते आम्ही भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली आणि असं निवेदन दिले, पत्र दिले. पत्र देऊन आम्ही त्यांना म्हणलं तर तहसीलदार साहेब मुळीक साहेबांना सुद्धा ऐकल्यानंतर दुःख वाटलं की खरंच अन्याय होतोय. आणि ते
तुम्ही आज जे उपोषणासाठी बसला आहात त्याचे कारण काय असतील आणि काय तुम्ही तुमचं सहकुटुंब तुम्ही घेऊन बसलेला आहात, काय सांगाल?
मंगल तानाजी काकडे माझं नाव. पहिला माझे वडील होते त्यावेळेस मुरलीधर संभाजी गुंड ते होते. दहा वर्षापूर्वी आम्ही एकदम माझा नवरा सहा एकर जमीन असताना खुशीत आमचं कुटुंब होतं. ती रोज कारखान्यात कामाला जात होतं. घरी दोन रुपये असलं तरी माझ्यापाशी आणून देत होतं. आम्ही म्हशीचं दूध दोन लिटरवर घरपरपंच बागत होतो. साईच्या साई एकर जमीन बागायत करत होतो. आ एकेकाळी आम्हाला पासलेवाडीचा बालाजी पासले म्हणून भेटला. ती काय म्हणला, मी तुला दहा हजार उचल देतो आणि त्यावेळेस तू आ मा उचल देतो तू साल धर माझ्यात. माझा व नवरा होय म्हणला. मग साल धरल्याच्या नंतर त्याने माझ्या नवऱ्याकडून दोन महिने काम घेतलं करून आम्हाला दहा हजार उचल दिली नाही. माझा नवरा टेन्शननी दहा रुपये लागला. मग मी म्हणलं दहा रुपयाऐवजी ना दिलं लोकां का जरा का आपलं कष्ट करून खाऊ. माझ्या शेतात खूप कम पिकत होतं.
मुलगा नाही मुलगा नाही म्हणून
दरवर्षी दहा पंधरा दहा पंधरा पोतीचा माल होत होता. मला तेव्हा एकच मुलगी होती. मग मला मुलगी होऊन मी देवाधर्माला कुठं बी जायचे एवढ्या वारसदार पाहिजे म्हणून देवाला गेल्या तर तिथंही लोक बांधी करायचे, मुलगा होणार हिला, मुलगा होणार. मग काही काळानंतर मी मला मुलगा नाही झाला, मुलगी झाली.
मुलगी एक झाली, एक मुल
मुलगी झाल्यावर आमचा आपा काकडे मेला.
आप्पा काकडे
त्यांनी काय केलं,
सगळं फक्त खरेदी कशी घेतली पासून
सहा एकर जमीन असताना तीन एकर तुला मुलगी झाली म्हणून या माणसाला
जनार्दन बाळूगुंड त्यानं जमीन घेतली.
त्याने फसवून नेलं, यांनी फसवून नेलं आणि तीन एकर जमीन घेतली.
हम्म. बाळू जनार्दन गुंडनी जमीन आमच्या वडिलांकुंड घेतली. ती जमीन परत आम्ही माघारी घेण्याचा प्रयत्न केला. बाळू गुंडानं दहा वर्षापूर्वी परत आम्हाला माघारी जमीन दे आम्हाला म्हणून दिली. त्यात बी सा सुधीर अरुण काकडे त्यानं परत त्यानं पण आम्हाला तीन एकर आमचं ठरलं की नंतर त्यानं आम्हाला दीड दीड एकराचं ठरल्यावर आमच्याकडे पैसे नव्हतं तर आम्ही दुसरीकडं गोळा करायला तिथं पण आम्हाला दुसऱ्या अं, माणसाकडे गेलं की तिथं पण दमदाटी द्यायचा, पैसे ह्यांना देऊ नका म्हणून.
त्यांनी असंच केलं.
आणि नंतर आमच्या वडिलाच्या नावावर त्या बाळू जनार्दन तीन एकर आम्हाला माघारी दिल्यावर त्यानंच परत बी घेतली आणि आमचं दीड एकराचं पैसे ने अं, सुधीर अरुण काकडेनं आमचं एकरभरच आमच्या वडिलाच्या नावावर केला आणि अर्धा एकराचं आमचं पैसे त्यांनी हाणलं त्या टायमिंगला बी.
नितीन गुंडांनी दमदाटी दिली,
परत ती पण गेल्या वर्षी आमच्या वडिलांनी दीड एकर जमीन अं, एकरभर जमीन आमच्या वडिलांकुंड गेल्या वर्षी खरेदी करून घेतली आणि साडेतीन एकर सामायिक क्षेत्रातलं पण आता दीड एकर जमीन त्यांनी घेतली आणि त्यांनाच खाऊ पिऊ घालते ती.
रुपया दिला नाही.
पैसे सांभा पैसे एक रुपया बी आम्हाला दिला नाही आणि आम्हाला सहमती पण आमची घेतलेली नाही. ह्याला जबाबदार नितीन सारंगुंड, आर सुधीर अरुण काकडे आणि अं, हनुमंत शिंदे.
फसवणूक करून
हनुमंत शिंदे ती आम्हाला आमच्या वडिलाला आमच्याकडे येऊ देत नाही अजिबात आणि तीच का जमिनी पाय खाऊ पिऊ घालते ती. वडिलाला एकही रुपया दिलेला नाही.
आता जे तुम्ही खरेदी घेतलेली आहे म्हणता काकडे यांनी, त्या खरेदीमध्ये तुम्ही मुलगी म्हणून किंवा ह्या प- त्यांची पत्नी म्हणून तुमची संमती घेतलेली आहे का?
हम्म हम्म हम्म
नाही, कुठंच आमची संमती घेतली नाही.
नाही, आमची संमती घेतलेली नाही.
आम्हाला तलाठी भाऊसाहेबांनी आणि गोरे साहेबांनी ती म्हणतात की ती मोठी पार्टी आहे आणि तुम्ही सही द्यायची नाही, तुमचा अधिकार नाही. मग माझा अधिकार नाही तर आहे कोणाचा अधिकार?
मी ती त्यांची बायको आहे.
बायको आहे मी त्यांची, मला मुलगा नाही. हा, मग असं फसवणूक जर अधिकाऱ्यांनी तलाठी भाऊसाहेबांनी केलं तर आम्ही न्याय मागायचा कोणाला?
तर तलाठी भाऊसाहेबाचं नाव काय?
तलाठी भाऊसाहेब ती माहिती नाही मला.
तलाट्याचं नाव हम्म,
पहिला भाऊसाहेब सरक, त्या सरकनी तवा बी केलं आमचं काळा बाजारात.
पहिल्याचं ते सरक होतं, सरक होतं. आणि त्या तला तवा आमच्या मुलींची लावा लावायची तर म्हणायची आमच्या व- तुम्ही मृत्यू झाल्याशिवाय लागत नाही लागत नाही म्हणायची.
हा, मला मरून धावा खरोखर म्हणायचे.
म्हणून अं, म्हणायची ल- मुलीचं नाव म- वडिलाच्या परत मेल्यानंतरच लागते म्हणून आम्ही गप बसला राहू द्या म्हणलं, वडील तर कुठं घेऊन जायचे म्हणून आम्ही त्यांचा सांभाळ करत होता. पण तरी पण त्यांनी आमच्या पैसे राहू नाही करू नाही म्हणून आम्ही न- सुधीर काकड्याला अं, सुधीर काकड्याला वाटत होतं की आम्हाला त्या म्हणजे जमीन त्यालाच द्यावी आम्ही, आम्हाला काही कायची पण परिस्थिती नव्हती, तरी पण त्यांनी आमच्याकुंड जमीन आमच्या वडिलांकुंड खरेदी करून घेतली.
आता आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. ती कोणाला घेऊच देत नाही जमीन.
आता जे हे तुम्ही मोहोळ तहसील कार्यालयाच्या समोर बसलेला आहात,
हा
हा
हे आंदोलन चालू आहे तुमचं, मग हे आंदोलनाचे निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना तुम्ही,
हम्म
हा
हा
तहसीलदार तहसील प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला सकाळपासून भेट दिली का?
नाही
नाही दिली,
सकाळपासून तहसीलदारच्या कुठलाही कर्मचारी तुमच्यापर्यंत आला नाही.
नाही,
नाही.
मग तुम्ही त्यांना निवेदन दिले का उपोषणाला बसतो म्हणून?
आम्ही भैया देशमुखाकडे तक्रार दिली.
हम्म
बाबा मी सलाईन भरून आले, मला बसायलाही येत नव्हतं.
हम्म
मी रोज आजारी आहे. मी शिवीला आठ महिने होती ही माझी पोरगी असताना.
हम्म
रोज मला दम्याचा आजार आहे. आता सुद्धा मी सरकार दाखवून गेली तर ती म्हणली सलाईन भरणार नाही.
हम्म
मग डोस तर द्या म्हणलं, न्याय तर होईल नाही तर अन्याय तर होईल.
माझ्या आईला सारखं दम्याचा आजार असतोय, आम्हाला कोण सुद्धा आणत नाही गाडीवर, काय नेत नाही, काय करत नाही, काय नाही.
पैसेच नाही आता मला.
आणि जिथं जाईन तिथं ती तशी करायला लागले ते आम्हाला आम्हाला कुठंच हे करू दे नाही ते.
माझ्या नवऱ्याला दोन गावला नेते ती, कुठं बी लांब नेते ती.
हम्म पळवून.
आता तुम्ही ज्यांच्या विरोधात आंदोलन करत आहात त्यांची कुणावर कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे?
हम्म हम्म
आमची इच्छा सुधीर काकडे
आमची आमची जमीन आम्हाला परत मिळाल.
हां.
यांच्यावर कारवाई व्हावी, आमची इच्छा इच्छा एवढी आहे बघा.
हं.
मला पैसे
हम्म
आणि आमची आम्हाला जमीन राहावी.
नाही,
ती गुंडाची म्हणून नाव पुढं करते ती, आम्ही भैया साहेबाला परत.
आणि हमा शिंदे, नितीन गुंड
पैसेच नाही.
हम्म
आणि बापू थिटे आणि कल्याण थिटे या पाच जणांनी आम्हाला आउट केलं या.
हम्म हम्म सुधीर काकडे मेन सगळा का कारणीभूत म म- हे आहे सुधीर काकडे.
आणि सुधीर काकडे मेन आहे. कुठलाही मनुष्य लावतो आमच्या अनोळखीच्या मनुष्याला लावतो आणि असं असं बोला, तसं तसं बोला.
माझं सहा महिन्याचं बाळ, माझं बाळ बाळ माझं चार महिन्याचं बाळ असून सुद्धा मला अं, असं फिरवायला लागले ती बिनकामाचं. त्यात आमचं म, वडील पण दारुड आणि आमच्या घ- घरी पण मला सासू सासरा नाही, कोण नाही, म्हणून आमच्या मावशीच्या मुलानं ह्यांची भेट घालून दिली, म्हणून आम्ही इथं आलो, ह्यांच्यापर्यंत पोहोचलो आम्ही.
आम्हाला हा
परत कशी गेली.
या बाया साहेबांच्या
ह्यासाठी तुम्ही पोलीस अ, स्टेशनला याची तक्रार तक्रार केली का?
केली की
किती वर्षापासून की किती महिन्यापासून तुम्ही केली?
किती वर्ष नाही, सहा महिन्यापूर्वी केली. ती म्हणतात की नवरा अठरा वर्षाचा आहे, कुठं बी फिरायला मोकळा आहे. मग नवरा अठरा वर्षाचा आहे, फिरायला मोकळा आहे, पण नवऱ्याने दोन लेकरं काढले, ती नवऱ्याला विचार पाहिजे का नाही?
हम्म
हा, त्याला बी पत्नी आहे, ती आजारी असते, घर बागवायचं का जमीन विकायची?
त्याला येऊच देत नाही ती, सारखी जमीन विकायची आणि सारखं आमचं पैसे हाणायचं.
हा,
मग आम्हाला काय आहे? आम्हाला कोण न्याय देणार?
तीच मालक होते ती आमच्या जमिनीची, तीच ठराव करते ती. आम्ही कोणच नाही, मग आमचा न्याय काय?
तुम्ही त्यांचे मालक वारस म्हणून तुम्हाला कुठलीही प्र प्रकारची सूचना दिली नाही खरेदी करताना?
नाही, काहीच नाही.
हा, आम्हाला वारस नाही,
एक
उलट आम्हाला म्हणते ती
आम्ही नाही.
खरेदी नेमकं झाली कुठं?
हा, मोहोळ इथं मोहोळ स्टेशन मध्ये
खरेदी मोहोळ ट- ह्याला रजिस्टर मोहोळ स्टेशनला
दारू पाजून गेले.
मग त्या ठिकाणी तुम्ही चौकशी केली का?
केली की.
त्यांचं म्हणणं काय?
त्याचं म्हणणं म्हणजे असं असं झालंय. म्हणलं तू गबस गबस, एक लाख रुपये
ठीक.
ह्यांचं
येत येतात ते.
हा बघा, त्यांना सांगा तुम्ही.
हा, त्यांनी गेले.
आम्हाला मारून टाकून म्हणते ते.
मला दम देते ती हा ना शिंदे.
खरेदीचे किती पैसे घेतले तुम्ही?
हा,
जमीन खरेदीचे पैसे किती घेतले?
खरेदीचे काय पैसे?
एक लाख रुपये घेतले.
किती जमीन दिली?
आणि ती
आणलं त्यानं
पैसे किती, जमीन किती दिली त्याला?
या दीड लाख रुपये, दीड एक.
दीड एकर.
मग यांची संमती घेतली का?
ते घर घेतली की पैसे दिले नाही.
बायकोला माहित आहे का तुमच्या?
नाही.
बायको.
तिला माहिती केली नाही मी.
पोरीला माहित आहे का?
ना माहिती केली नाही हे म्हण.
मग तुमची फसवणूक झाली असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हां,
तुमची फसवणूक झाली का?
कपून झाले होत नाही.
फसवणूक.
हम्म हम्म
हा, फसवणूक केली.
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. अक्षरशः एक धक्कादायक बाब आहे, जे नालबंदवाडीचं गरीब होतकरू कुटुंब आहे, मंगल तानाजी काकडे आणि त्यांच्या दोन मुली कोमल महेश चव्हाण आणि दुसरी एक लहान मुलगी आहे. अक्षरशः तेथील जे तानाजी काकडे आहेत त्यांनी ह्या काकडे त्या मुलीच्या वडिलाचं फसवणूक करून तीन चार वर्षापूर्वी तीनशे नव्वद गट नंबरमधली तीन एकर जमीन त्यांना घरी नेऊन दारू पाजून त्यांना खायला खाऊ घालून त्यांना सांभाळतो असं दाखवून लोकांना त्यांनी सांगितलं.
गेल्या वर्षी पण एक
काकडे नाव काय?
अरुण सुधीर अरुण सुधीर
अरुण काकडे, सुधीर अरुण काकडे, सुधीर अरुण काकडेने लोकांना सांगितले की ही काकडे
तुझे तुझे का
सांभाळत नाही ते मुलगी आणि
त्यांची पत्नी सांभाळत नाही, मुली सांभाळत नाही त्या. तर अक्षरशः त्याच्या ह्याच्यात ह्यांना सांभाळतो असं दाखवून खाऊ पिऊ घालून दारू पाजून दोन तीन वर्षापूर्वी बी तीनशे नव्वद मधली तीन एकर जमीन फसवणूक करून त्यांचा नवरा अक्षरशः दारू प्यायला टेन्शनमुळे सुरुवात केली.
बायको पण सांभाळत. त्याच्या गेल्या वर्षी पण एक
त्या दारूच्या नशेत त्यांना रजिस्टर ऑफिसला आणून आर्थिक व्यवहार करून ती जमीन सुधीर अरुण काकडेने घेतली तीन एकर.
घेतली
दिले ते नाही दिले.
आणि त्याच्यानंतर आता चालू या तीन ते चार महिन्यात अतिशय ऐकणाऱ्याला धक्का वाटेल की तीनशे नव्वद गट नंबरमध्ये पुन्हा दीड एकर जमीन ती सुधीर काकडेची काकडेवर संशय घेतील लोक म्हणून त्यानं सुधीर काकडेने शाळा करून नितीन गुंडे यांच्या नावावरती नितीन गुंडे यांच्या नावावरती ह्याच काकड्यांची फसवणूक करून रजिस्टर कार्यालयात मुलींची पत्नीची संमती न घेता पुन्हा इतर प्रोसेस पूर्ण न करता रजिस्टर अधिकाऱ्यांनी गोरे साहेबांनी सुद्धा त्याची चौकशी करायला पाहिजे होती.
नितीन
संमती न घेता मान्य तहसीलदार मुळीक साहेब सुद्धा म्हणाले की याची संमती घेऊन खरेदी व्हायला पाहिजे होती, संमती नाही म्हणजे याची फसवणूक केली. आणि विशेष म्हणजे धक्कादायक बाब अशी आहे की तीन एकराच्या जमिनीचे पैसे एक लाख रुपये त्यावेळी दिलेत, तर त्याची त्या टायमाला अठरा ते वीस लाख किंमत होती एकरी आणि चालूला पंचवीस लाख रुपये किंमत आहे. तर चालूला या तीन चार महिन्यात सुधीर काकड्यांनी फसवणूक करून एक रुपया न देता खरेदी नावावर करून घेतलेले.
एक रुपये
त्यासाठी गेल्या दोन महिन्यापासून रजिस्टर कार्यालयात हे सातत्यानं महिला डोळ्यात पाणी आणून लहान लेकरू आहे त्यांचं एक वर्ष सुद्धा झालेलं नाही त्या लेकराला. अशा अवस्थेत कुटुंब डोळ्यात पाणी आणून टाहो फोडून ह्या रजिस्टर कार्यालयात न्याय मागतोय.
सहा महिने झालेला आहे.
माननीय मोहोळच्या तहसीलदार साहेबांना मी स्वतः आणि कार्यकर्ते आम्ही भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली आणि असं निवेदन दिले, पत्र दिले.
एक लाख.
पत्र देऊन आम्ही त्यांना म्हणलं तर तहसीलदार साहेब मुळीक साहेबांना सुद्धा ऐकल्यानंतर दुःख वाटलं की खरंच अन्याय होतोय आणि ती रजिस्ट्रारांची चूक आहे ते म्हणाले, संमती न घेता खरेदी दिली कस काय. त्यामुळे आता विशेष म्हणजे त्यांचे वडील काय नाव
तानाजी महादेव काकडे.
तानाजी महादेव काकडे हे स्वतः दोन दिवस तहसील कार्यालय आणि रजिस्टर कार्यालयाकडे येतात. त्यांनी रितसर आम्ही त्यांना अर्ज तयार करून दिला.
पैसे
तानाजी काकडे चालू असलेलं सकाळी अकरा वाजेपासून इथं उपोषण चालू आहे त्या कुटुंबाचं, काकडे परिवाराचं. त्यांची पत्नी, दोन मुली, लहान लेकरं बसली ती अक्षरशः डोळ्यातनं पाणी येण्यासारखी घटना आहे आणि अशा अवस्थेत बसलेत तर त्या रजिस्टर गोरे साहेबांनी तातडीने यांना न्याय द्यावा आणि त्यांनी सह्या दिलेल्या आहेत, अपडेट केले त्यांनी. तानाजी काकडेंनी सांगितले की मला दारू पाजून दुसऱ्या कुठल्या तर कामासाठी सही पाहिजे तुमची, म्हणून सुधीर काकडे आणि नितीन गुंडे यांनी कारल्यात आणलं आणि माझी फसवणूक करून एक रुपया दिला नाही. माझ्या लेकरं बाळाची उपासमार चालू आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा किंवा माझा नितीन गुंड सुधीर काकडे दुश्मन नाही, पण त्या दोघांना सांगतोय येत्या आठ दिवसात ती खरेदी परत तानाजी काकड्यांच्या नावावरती ट्रान्सफर करावी, ह्यांचं पाप घेऊ नये, अन्यथा तीन एकर आणि दीड एकराची जी फसवणूक केली त्या बाबतीत सतत जनहित शेतकरी संघटना डोळ्यात तेल घालून पोलीस स्टेशनला पत्र देऊन या दोघांची कापडं फाडून धिंड काढल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. पोलीस अधिकारी सुद्धा शेंडगे साहेबांनी याची दखल घ्यावी. ते शेतकऱ्यांचे चिरंजीव आहेत, मुलगा आहे, पोलीस कर्मचारी सुद्धा चांगलं काम करतात. माननीय तहसीलदार साहेबांनी या उपोषणाची दखल घेऊन तातडीने या कुटुंबाला न्याय द्यावा काकडे परिवाराला, अन्यथा ह्यांच्या जीवाला धोका आहे.
लोकनेत्याचे परिवार
ह्यांच्या जीवाला धोका झाला तर ह्याला नितीन काकडे आणि नितीन गुंड
नितीन गुंड
नितीन गोड चार गोड.
आणि सुधीर काकडे याला जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी.
हम्म.
जनहित शेतकरी संघटना यांना न्याय मिळेपर्यंत जबाबदारी लक्ष देणार. वेळ प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना भेटून आम्ही न्याय मागितल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. त्यांनी माणुसकीनं एक बंधुप्रेम म्हणून ह्या कुटुंबाचं प्रपंच उद्ध्वस्त न करता तातडीने ती खरेदी परत द्यावी.
आमच्या जीवाला धोका आहे.
घोषणा दे.
जनहित शेतकरी संघटनेचा, जनहित शेतकरी संघटनेचा. भैयासाहेब तुम आगे बढ़ो, भैयासाहेब तुम आगे बढ़ो, या.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.